MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
शहराचा आत्मा दारूने केला खात्मा, पोलीस प्रशासन बेखबर. सोलापूर शहराच्या भरमध्य म्हणजे आत्मा म्हणून ओळखला जाणारा लष्कर शास्त्रीनगर मौलाली चौक येथे खुलेआम दारू विक्री केली जात आहे. दारूने अनेक घरे संसार उद्ध्वस्त झालेले आपण पाहतो. सदर बाजार पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या या अवैध दारू विक्रीवर पोलीस प्रशासन इतके मेहरबान का आहेत? त्यांच्यावर कारवाई का करत नाहीत? कारवाई न करण्यामागचे काय गोडबंगाल आहे हे कळत नाही. सूत्रानुसार समजलेली माहिती अशी की सदर दारू विक्री अवैध दारू धंद्यांमधील मोठी नावे असलेल्या व्यक्तींच्या आशीर्वादाने सदर बाजार पोलीस स्टेशनच्या हद्दीत खुलेआमपणे चालू आहे. मौलाली चौक येथील सार्वजनिक शौचालयाजवळ आणि कुरेशी यांच्या घराजवळ बिनधास्तपणे दारूधंदा चालू आहे. सदर बाजार पोलीस स्टेशनचे अधिकारी या अवैध दारूधंदा बंद करून सोलापूरच्या मध्यवर्ती ठिकाणची शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवतील का? शेकडो गरीब कामगार कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून वाचवतील का? झोपेचं सोंग घेतलेले पोलीस प्रशासन जागे होईल का? हा प्रश्न पडत आहे. सोलापूर प्रतिनिधी.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.